नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. 24 लाख शेतकऱ्यांमध्ये नुकसान भरपाई ही वाटप होणार आहे. हेक्टरी 13,000 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि या जिल्ह्यामध्ये दुष्काळ अनुदान वाटप सुरू झालेलं आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला नुकसान भरपाई ही मिळालेली आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई हे मिळणार सुरुवात होणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान भरपाई मिळालेली आहे आणि किती उर्वरित जिल्हे बाकी आहेत ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांना व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर शेतकरी बांधवांना, राज्यातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट ही शासनाकडून आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि मंजूर करून देण्यात आला होता. आपल्याला एक रोजी महत्त्वपूर्ण GR सुद्धा काढण्यात आलेला नुसार होते. त्या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, मागील वर्षी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यातून शेती पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना 15 जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम दिली जाणार आहे. जवळपास 24 लाख शेतकऱ्यांमध्ये पात्र करण्यात आलेले जो निधी आहे तो 2,443 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आणि या शेतकऱ्यांना वाटणार आहे. कृषी विभाग तलाठी यांच्या माध्यमातून आधार कार्ड, बँकेचे पासबुकसुद्धा जमा करण्याकरता सुरुवातसुद्धा झालेली आहे. उर्वरित जिल्ह्यामध्ये वाटपाची सुरुवातसुद्धा लवकरच होणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमाचे तक्रारचे डॉक्युमेंट्स जमा झाल्यानंतर त्यांचेही वाटपसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. यात मात्र यामध्ये मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जवळपास 1,01,912 शेतकऱ्यांचे नुकसान झालं व त्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नाशिकमध्ये सिन्नर आणि इथला आहे सिन्नर आहे, यामध्ये 2,51,685 शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते आणि त्यासाठी 248 कोटींचा निधीसुद्धा मंजूर करून देण्यात आला आहे. त्याचबरोबर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होणार आहे? आपल्याला पिकांचे नुकसान झालेलं आहे सिंदखेड राजा येथे, यामध्ये 24,02,492 शेतकऱ्यांचे नुकसान झालं होतं. नंदुरबारमध्ये 514 यांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते आणि जळगाव 40 तालुक्यामध्ये 8,471 शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याचबरोबर ती नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत.
जवळपास 4,54,896 शेतकऱ्यांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या विभागासाठी जो निधी आहे तो मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यांचे वाटपसुद्धा बुलढाणा जिल्ह्यात जवळपास शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर जवळपास लोणार या तालुक्यातसुद्धा शेती पिकांचे नुकसान झालं होतं आणि त्यासाठी 1,54,928 लाखाचा निधी आपला आहे मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला नुकसान झालेलं करण्यात आलं आहे. तर अद्यापही या जिल्ह्यांमध्ये अजून रक्कमही वितरित करण्यात आलेली नाही. तर आपण उर्वरित जिल्हे आहेत ते पाहून घेऊया. खानापूर, चित्ता, भांडेगाव, कळंबोली, नागनाथ, सिद्धेश्वर, शिरड, शहापूर, पुसेगाव, बाभुळगाव तर या ठिकाणी उर्वरित जिल्हे आहेत. आपल्याला I hope so ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका वेळ तितका शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहिती शेअर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.